धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया. राणी वनी गाती जशी रान पाखर, राणी वनी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान. मेहनत जमिनीवरी केली वरीस भरी, मेहनत जमिनीवरी केली वरीस भरी. आज आलं फळ त्याचं डुले शिवार, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती, शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती. मोत्यांची सालभर खाऊ भाकरी, मोत्यांची सालभर खाऊ भाकरी. धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, स्थापू समानता पोलादी ऐक्यता. नाही धनी येथ कुणी नाही चाकर. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येथ कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, भाग्यवान.